गणेशपुरीच्या महापुरुषाचे चरित्र थोडक्यात मी सांगू इच्छितो, वास्तविक चरित्र सांगू इच्छितो. ज्याला खऱ्या अर्थाने परमेश्वराचं अस्तित्व देखील मान्य नाही, त्यांची ही मती गुंग व्हावी असे माझ्या गणेशपुरीच्या भगवंताचे चरित्र आहे. या भगवंताने, या स्वामी नित्यानंदाने, या गणेशपुरीच्या रायाने अखिल मानव जातीच्या कल्याणाकरिता सगुण स्वरूप धारण केले.
फक्त लंगोटी नेसून स्वतःच्या अन्न पाण्याची कधीही चिंता न करता एक तपाहून अधिक काळ ते आपला देह झिजवत होते. ते प्रवचने करीत नव्हते किंवा व्याख्याने देत नव्हते, पण केवळ त्यांच्या संचारानेच त्यांनी गणेशपुरी नगरीत जो अपूर्व उत्साह निर्माण केला होता त्याला साधू संतांच्या इतिहासातही तोड सापडणार नाही असे माझे बाबा स्वामी नित्यानंदांची वचने, त्यातील एक वचन मी आज आपणास सांगू इच्छितो.
नित्यानंद बाबांची
अग्नी, वायू, जल किंवा भूमी आपापसात भेदभाव करत नाही. एकाच नळातून वाहणारे पाणी सर्व जाती धर्मातील स्त्रिया, पुरुष, मुले या सर्वांना घेता येते. त्याचप्रमाणेच ज्ञान विचार करण्याचा अधिकार सर्व माणसांना सारखाच असतो.
प्रसिद्ध होती की.
गणेशपुरी परिसरातील प्राथमिक शिक्षणाच्या शाळांमधून सामान्य ज्ञान शिकवताना शिक्षक विचारित, पाण्यावरून चालणारा कोण? आणि सर्व मुले एक स्वरात उत्तर देत, स्वामी नित्यानंदा, स्वामी नित्यानंदा, बाबा नित्यानंदा.